नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणुकांचे सर्वांना वेध लागलेले आहेत आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकामध्ये प्रत्येक मतदारसंघात काय गणित असतील, कोणता उमेदवार त्या ठिकाणी प्रभावी ठरेल, या अनुषंगानं आपण चर्चा करत आहोत. तर आज आपण मान खटाव विधानसभा मतदारसंघाची चर्चा करणार आहोत. गेल्या अनेक वर्षापासून मान खटाव विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व आमदार जयकुमार गोरे करत आहेत आणि गेल्या दोन निवडणुकामध्ये त्यांचा पराभव झाला असता, परंतु ते निसटत्या मताधिक्याने विजयी झालेला आपल्याला त्या ठिकाणी सर्वांना माहीत आहे. तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जयकुमार गोरे यांना खरंच आव्हान मिळेल का? त्यांचा पराभव करणं शक्य आहे का? त्याची आपण आज चर्चा करणार आहोत. जयकुमार गोरे म्हटलं की मनी पॉवर, जयकुमार गोरे म्हटलं की मसल पॉवर, जयकुमार गोरे म्हटलं की साम दाम दंड भेद या नीतीचा वापर करून निवडणुकीमध्ये वाटेल त्या स्तराला जाऊन त्या ठिकाणी यश कसं मिळवायचं आणि जिंकून कसं यायचं हे त्यांनी आपल्या कृतीतून गेल्या अनेक निवडणुकामधून मान खटावमध्ये दाखवून दिलेलं आहे. परंतु असं जरी असलं तरी सध्या ते ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाची परिस्थिती, ते ज्या सरकारचे समर्थक आहेत त्या सरकारची परिस्थिती आणि त्यांच्या मतदारसंघामधील वातावरणाचा आढावा घेतल्यानंतर यावेळेस जयकुमार गोरे यांना कडवं आव्हान मिळण्याची दाट शक्यता आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. गेल्या दोन टर्मच्या निवडणुकामध्ये त्यांनी वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून त्या ठिकाणी यश संपादन केलेलं आपल्याला दिसून येत आहे. परंतु या निवडणुकीमध्ये जयकुमार गोरे यांना विजय मिळवणं तितकं सोपं असणार नाही.
कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी सर्व गोष्टींचा प्रचंड वापर केला, परंतु त्यांना अपेक्षित असं रणजित निंबाळकर यांना मताधिक्य देता आलं नाही. आणि होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर एकास एक लढत झाली, उमेदवार कोण आहे हे महत्त्वाचं असणार नाही. जयकुमार गोरे हे भारतीय जनता पक्षाकडून 99.99% उमेदवार असतील. त्यांच्या विरोधात जर प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, शेखरभाऊ गोरे, रणजित भैया देशमुख किंवा अभयसिंह जगताप यापैकी जर एकच उमेदवार मैदानात असेल आणि त्या उमेदवाराने शरदचंद्रजी पवार गटाकडून उमेदवारी केली, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या गटाकडून जर उमेदवारी केली तर जयकुमार गोरे यांना कडवं आव्हान मिळण्याची दाट शक्यता आहे. हे सर्व नेते मंडळी आपापल्या जिल्हा परिषद गटामध्ये स्वतःची ताकद ठेवून आहेत, परंतु या सगळ्यांची यंत्रणा कुठेतरी आजपर्यंत कमी पडत होती. त्यांच्याकडे त्यांच्या जिल्हा परिषद गटामध्ये ताकद आहे, परंतु संपूर्ण मतदारसंघामध्ये यंत्रणा लावण्यासाठी हे एकमेकावर अवलंबून राहावं लागतं. परंतु जर हे सर्व मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाच्या तंबूखाली एकत्र आली आणि सर्वांनी मिळून एकच उमेदवार ठरवला आणि पवार साहेबांनी या सर्वांना आशीर्वाद दिले, ताकद दिली, तर निश्चितपणे मान खटावमध्ये परिवर्तन होणार असं एकंदर त्या ठिकाणचं चित्र आहे. कारण जयकुमार गोरे यांच्या कार्यपद्धतीला अनेक लोक त्या ठिकाणी कंटाळलेले आहेत असं बोललं जात आहे. त्यांनी ठराविक भागामध्ये कामं केलेली आहेत आणि विशेषतः खटाव परिसरामध्ये त्यांनी फारशी कामं केलेली नाहीत याची चर्चा मतदारसंघात होत असते. आणि दुसरी गोष्ट, जयकुमार गोरे यांची जी कार्यपद्धती आहे त्या कार्यपद्धतीमुळं संपूर्ण महाराष्ट्रातील असंख्य जिल्हे दुष्काळग्रस्त जाहीर झाले, त्यांना दुष्काळी योजनांचा लाभ झाला. परंतु मान खटावसारखा कायम दुष्काळी असणारा जिल्हा, आपलं कायम दुष्काळी असणारा तालुका, मान आणि खटाव हे दोन्ही तालुके जयकुमार गोरे यांनी दुष्काळाच्या यादीत घालण्यासाठी काहीच केलं नाही अशी त्या ठिकाणी चर्चा होते. आणि त्यामुळं मान आणि खटावच्या जनतेला दुष्काळी योजनांपासून, दुष्काळी अनुदानांपासून त्या ठिकाणी दूर राहावं लागलं, ती जनता वंचित राहिली अशी त्या ठिकाणी चर्चा ऐकायला मिळते. तर ही सर्व मंडळी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसकडून एकत्र आली आणि एकास एक उमेदवार दिला आणि या सर्व मंडळींनी जयकुमार गोरे यांच्या विरोधात एकसंघ ताकद लावली आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी जर काटेकोर नियोजन केलं, मोहिते पाटलांनी सगळी यंत्रणा त्या ठिकाणी लावली, तर निश्चितपणे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जयकुमार गोरे यांचा पराभव आपल्याला झालेला त्या ठिकाणी दिसेल असं एकंदर त्या ठिकाणी चित्र आहे. कारण पवार साहेबांना असलेली सहानुभूती, मोहिते पाटलांचं काटेकोर नियोजन आणि त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा असलेली सहानुभूती आणि जयकुमार गोरे यांनी प्रत्येकाला अंगावर घेण्याची घेतलेली भूमिका, या सर्वांचा परिणाम म्हणून यावेळेचं वातावरण थोडंसं वेगळं आहे. आणि लोकसभेला जी भारतीय जनता पक्षाला निसटती आघाडी मान खटावमधून मिळालेली आहे ती आघाडी तोडून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार हा चांगल्या मताधिक्यानं विजयी होईल असं एकंदर त्या ठिकाणचं चित्र आहे. परंतु ही सर्व नेते मंडळी जी जयकुमार गोरे यांच्या विरोधात काम करतात. त्यांनी सगळ्यांनी एकसंघपणानं लढलं पाहिजे ही तिथल्या जनतेची भावना आहे. आणि त्यांनी जर एकत्रित काम केलं, कार्यकर्त्यांचा संच उभा केला तर जयकुमार गोरे यांचा पराभव अशक्य नाही असं स्थानिक लोक सांगतात. तर तुम्हाला काय वाटतंय की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मान खटावमध्ये परिवर्तन होईल आणि ज्या पद्धतीनं माढा लोकसभेच्या मैदानात जयकुमार गोरे यांचा उमेदवार म्हणजे रणजितसिंह निंबाळकर यांचा दारुण पराभव धैर्यशील मोहिते पाटील यांनी केला, त्याच पद्धतीनं पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार मोहिते पाटलांनी जर चांगलं नियोजन केलं तर जयकुमार गोरे यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव होऊ शकतो. तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमचं मत मांडायला विसरू नका. धन्यवाद.